आणि दोघींना पण इलेक्शन ड्युटी आलेले आहे. हो. हैराण परेशान लेकरं घरी एकटे.
एकदम भारी पंचपक्वान हॉटेल, ही बॅग हे बघा, आमचा दोन दिवसाचा वाढदिवसाला सोबत घेऊन घेऊन चाललो. ट्रेनिंगला किती दिवस झाले तुझ्या?
दोन महिने झाले.
दोन महिने झाले. कसा थकवा येतो का?
खूप खूप थकवा येतो.
अं? हं.
आला की
घरचे घरच्यांची आठवण येते?
हो, येते ना.
अं? हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि हे आहे शिवदास. बरेच म्हणजे आत्ता आठ दिवस झालं आमचे धावपळीतच दिवस चाललेत. कालचा व्हिडिओ आला नाही, कारण की तुम्हाला म्हटलंच होतं काल मतदानाचा बंदोबस्त असल्यामुळं व्हिडिओ काही येणार नाही. आणि आज मतदान झालेलं आणि आम्ही घरी आलो आणि आज हा व्हिडिओ मी अपलोड करते. आणि पाहू शकता सकाळी सहा वाजताच आम्ही दोघं रेडी होऊन घराच्या बाहेर पडलोत आणि जिंतूर येथे आलोत. आणि जिंतूर येथे ही माझी मैत्रीण नमिता भेटली. नमिताला थोडंसं बोलले, कारण की ती पण शिक्षक आहे, ती पण मतपेट्या घेण्यासाठीच आलेली. भरपूर साऱ्यांच्या भेटी झाल्या, त्याच्यानंतर मतपेट्या घेतल्या आणि त्याच्यानंतर लगेचच जेवायला होतं. तर जेवण्यासाठी ह्या माझी मैत्रीण माया, रुपाली फुलारे, त्याच्यानंतर सोनटके ताई, आम्ही सर्वजणी मिळून जेवायला गेलोत. जेवण केलं. ऊन खूप लागत होतं, उन्हामुळं तोंड पूर्ण लाल वगैरे होत होते. प्रत्येकाने पाहू शकता टोप्या, कोणी काही रुमाल वगैरे घातलेल्या. आणि जेवणाच्या ठिकाणी आलो, जेवण वगैरे झालेलं आहे. आणि जेवण साहेब पण दिसत आहेत पाठीमागे बघा, जेवण करतायत साहेबांना. त्याच्यानंतर ऊन एवढं होतं, पाणी पाणीच करत होता जीव. पाहत असाल माझा चेहरा पूर्ण लाल झालेला आणि त्यातले त्यात आवाज बसलेला, सर्दी वगैरे झाली होती, त्याच्यामुळं थोडासा चेहरा पण सुजलेला आहे. पण गोळ्या औषध घेऊन मस्त ठणठणीत आहे, कारण की ड्युटीही करावंच लागणार. पाहू शकता प्रत्येकीकडे रुमाल, म्हणजे कसे उन्हात सावलीच्या आधारे बसलेले जिथे तिथं, इथं पहा झाडाखाली. म्हणजे अवस्था अवस्था असती. दोन दिवस म्हणजे की मतदान बंदोबस्त हे खूप इम्पॉर्टंट असतो आणि तो करण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्याचे हाल, प्रत्येकजण रुमाल वगैरे घेऊन. आणि पाहू शकता दुपारच्या एक दीड वाजता आमच्या पेट्या वगैरे घेतल्याच्या नंतर आम्ही ह्या अशा बस शेतामध्ये त्या जिंतूरच्या तिथं लावलेल्या आणि तिथं प्रत्येकाने जे गाव आहे ते गाव शोधायचं आणि त्या बसमध्ये जाऊन आपल्या आपल्या पेट्या एका एका बूथवर एक एक पोलीस कर्मचारी आणि चार चार शिक्षक असा हा मतदानाचा मतदान पेट्यासोबत कर्मचारी असतात. आणि फायनली एवढ्या उन्हात आम्ही जाऊन बसमध्ये बसलेलो. बसमध्ये एक ते दीड तास वाट पाहावं लागली, हे यायले ते यायले, घामाचे लोंढे लोंढे म्हटल्यावानी खूप. आणि त्याच्यानंतर फायनली आमची बस भरली आणि तिथून निघालो होतो आम्ही. निघून जिथं माझा बंदोबस्त होता त्या गावात आलेलो, पोहोचलेलो. आणि ही माझ्यासोबत एक पी टी एसची मुलगी दिली ती प्रियंका आहे तिचं नाव. आणि आम्ही दोघी आणि दुसरे दोन कर्मचारी होमगार्ड होते आमच्यासोबत. असे तीन बूथ होते आमच्या ह्या ठिकाणी. आणि बंदोबस्त छान झाला. आणि बंदोबस्त संपल्याच्या नंतर एवढा पाऊस आला की आम्हाला रात्री साडेआठ वाजले त्या गावातून बाहेर निघण्यासाठी. एवढी तर फजिती. म्हणजे बंदोबस्त पूर्ण चांगला झाला, शांततेत झाला, पाऊस वगैरे काही नाही आला. जसंही मतदान संपलं तसा सहा वाजता जे पाऊस चालू झाला तर थोडा वेळ उघडला, परत चालू झाला. असा आम्हाला रात्रीचे साडेआठ वाजले त्या गावातून बाहेर निघण्यासाठी. त्याच्यानंतर घरी यायला आम्हाला <coughs> दहाच वाजले, कारण की परत आम्ही जिंतूरला गेलो. जिंतूरला जाऊन त्या मतदान पेट्या जमा केल्या तिथं आणि घरी यायला आम्हाला दहा साडेदहा वाजले. तोपर्यंत सोनी मामीनी छान स्वयंपाक केला होता. आणि जी माझ्यासोबत बंदोबस्तला मुलगी होती अकोला पी टी एसची, तिला पण मी घरी आणलं सोबत, कारण की सोबत दोन दिवस बंदोबस्त केला तर पाहुणचार तर झालाच पाहिजे. आणि त्यांना हॉस्टेल दिलं तर राहायला, पण म्हटलं चल घरी म्हटलं. आणि खूप छान स्वभाव होता तिचा पण. आणि तिला सोनी मामीला अगोदरच सांगितलं होतं यायला, तर सोनी मामीनी वरण भात, भाजी पोळी, पापड, स्वीट असा छान स्वयंपाक करून ठेवलेला. आणि ती पण बिचारी ट्रेनिंगमध्ये असल्यामुळं, ट्रेनिंगमध्ये कारण की मला माहिती आहे ट्रेनिंगच्या काळामध्ये घरच्या जेवणासाठी खूप माणसाला असं हे होते, म्हणजे आवड असते घरचं जेवण खायचे, कारण की मेसवरच्या ज्या पोळ्या असतात त्यांना तेल नसतं. आणि भाजी जर मेसची म्हणताल तुम्हाला तर भोपळ्याची भाजी किंवा कद्दूची भाजी अशा दोनच भाज्या असतात <laughs> सहसा. फक्त रविवारी जुन रविवारी जे नॉनव्हेज खाते त्यांना नॉनव्हेज आणि जे नॉनव्हेज खात नसते आमच्यासारखे त्यांच्यासाठी स्वीट असायचं. तर त्याच्यामुळं ट्रेनिंगचे दिवस फार कठीण असतात. आणि ह्या बिचारीची कथा सांगायची म्हटलं तर ही हिला दोन मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी, आणि छोटालेच आहेत आणि ते सोडून बिचारी ट्रेनिंग करते. बऱ्याचशा महिला मला म्हणत होत्या की मॅडम लग्न झाल्याच्या नंतर पोलीसमध्ये लागते का? तर हो, लग्न झाल्याच्या नंतर पोलीसमध्ये लागते. त्याच्यासाठी जिद्द लागते, ग्राउंड करावं लागतं, लेखी परीक्षा द्यावं लागते. आणि विशेष या हिचे दोन्ही पण सीझर आहेत आणि तरी पण ही पोलीस खात्यात लागली आणि आत्ता पी टी एसमध्ये ट्रेनिंग देत आहे अकोला पी टी एसला. तर जेवढेही माझ्या मैत्रिणी म्हणजे व्हिडिओ पाहतात, ब्लॉग पाहतात हे, तर त्यांना विनंती आहे, जर तुमचं लग्न जरी झालं असेल तर हिने पाहता छोटा मुलगा तिचा अडीच वर्षाचाच, अडीच तीन वर्षाचाच आहे, तो सोडून ट्रेनिंग करते आणि मुलगी पाच वर्षाची आहे. आणि तिचं म्हणणं असं, माझा आवाज छान नाही म्हणे, माझा आवाज घेऊ नका ताई. मी म्हटलं तसं काही नाही गं. तर मग बोलत होती, हसत होती. आणि खरंच म्हणजे प्रत्येकाकडून काहीतरी घेण्यासारखं, शिकण्यासारखं भरपूर काही असतंय. हिची जिद्द होती म्हणून ही पोलीस भरती झाली आणि आता स्वतःच्या पायावर उभे आहे. एक मुलगा एक मुलगी, असं मस्त तिचं छान म्हणजे घरी सासू सासरे पण खूप चांगले आहेत आणि त्यांनी पण खूप छान सपोर्ट केला हिला आणि ही सध्या ट्रेनिंग करते. बऱ्याचशा म्हणजे आपल्यासोबत जेव्हा कोणी येतं माझ्या तरी म्हणजे बंदोबस्तला वगैरे जी नवीन ओळख होते, तर हिचं खरंच मला म्हणजे कौतुक पण वाटलं आणि तिला पण मला भेटून खूप छान वाटलं. म्हणे ताई म्हणे खरंच तुमचा स्वभाव छान आहे आणि मला खरंच तुम्ही म्हणजे खूप म्हणजे चांगली माहिती पण दिली आणि तिला ट्रेनिंगमध्ये वगैरे खूप म्हणजे मुलगी स्वभावाने बी चांगली होती आणि घरचं सर्व एवढं करते, त्याच्यामुळं मला तिचं कौतुकच वाटत होतं. कारण की हिच्याबद्दल जर सांगायचं झालं तर हिची कहाणी खूप भयानक आहे आणि खूप म्हणजे आपण जसं दिसती ती चेहऱ्यावर तसं काही म्हणजे तुम्हाला तुम्हाला असं वाटत असेल की ह्या म्हणजे ही महिला पोलीस भरती झाली तर तिच्या मागची खूप म्हणजे दुःखद घटना आहे आणि त्याच्यानंतर तिने खूप मोठा म्हणजे संघर्ष करून ती ह्या ठिकाणी पोचली. नाही तर खूप चांगलं असताना सर्व दोन मुलं, सासू सासरे, नवरा वगैरे सर्व काही असताना तिला म्हणजे पोलीस खात्यामध्ये यायची काय गरज होती किंवा काय होती. तर त्यासाठी मी उद्याचा ब्लॉग नक्की टाकेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तिची सविस्तर माहिती देईल. आणि हे पहा, आगाऊ कामिनीनी चिंगम लावून घेतलं शोरूबाळाने.
थांब.
आगाऊ कामी कशाला करावं मग?
मी मुद्दाम नाही केलं, चुकीनं
पण निघतंय का हो? निघतंय.
काय माहित.
हं? कोणी सांगितलं होतं तुम्हाला?
निघते निघते म्हणतात.
हं?
निघते म्हणतात.
बाबा, माझे कपडे वल्ल व्हायले.
इकडे असं प्लेट ठेवा रे, प्लेट आणि इकडे तिचे कपडे वगैरे. प्लेट घे म्हणलं, प्लेट वाटी नाही.
नीट फिट्ट बसलं त्याच्यामध्ये ते.
पप्पा, ते चिंगम ते के एकदा ते खिचा.
आता केस कापावच लागते तर.
नाही, एकदा ते खिचा ना पप्पा. हा पप्पा,
हम्म.
खिचान काय खिचान काय
एकदा त्या चिंगमला खिचा ना.
खिचा म्हण.
केस तुटून चालले त्या चिंगममधले तुझे.
पण कशाला लावायचं?
मी लावलंच नाही होता पण.
लावलंच ना, कळालं ना तुला आता काय होते लावल्यावर ते.
डोक्याला लावायची, इथं सगळी चपीच करावं लागली असती मस्त.
नाही.
बघ आता हे सगळे केस तुझे तुटून निघाले का नाही ह्याच्यामध्ये बघ.
अरे जा शौर्य जाय का तर राहणार आहे त्यात तितकी घेऊ दे का आपण आता.
पूर्ण पूर्ण
कापून घेऊ तेवढी जाऊ दे आता. हम्म.
पूर्ण नका ना.
तुला कोण सांगितलं होतं लावायला दीदी शोरू?
बाबा, लावलंच ना, चुकीनं लागलं होतं.
तिकडे जाय तर अजून.
मला माहित आहे तू मुद्दामून लावलंस का चुकून लावलंस का कसं केलंस ते.
शौर्याचे कापले केस पप्पानी आणि ते चिंगम काढलं, कारण की खूप वेळ त्यांनी ट्राय केलं ते बर्फ लावून, पण काही निघाले नाही. शेवटी तिचे तेवढे छोटेसे एवढूशे केस कट करावं लागले. त्याच्यामुळं मी नेहमी म्हणते लेकरांना चिंगम दे जाऊ नका, पण हा चिंगम देण्याचा लाड साहेबांचा होता. आणि तिला केस तर बिलकुल कट करा वाटत नाही, असा चेहरा एवढूसा होऊ लागला केस कट करायचे म्हटलं तर. तर त्याच्यामुळं तुम्ही पण जपून लहान लेकरांना चिंगम वगैरे देताना, मी तर टाळतेच देताना. आणि त्याच्यानंतर सकाळी उठलोत लवकर, आपलं आपलं फ्रेश होऊन युनिफॉर्म वगैरे लावण्याची तयारी. आणि बच्चे कंपनी हे पहा तयार होतात. व्हिडिओ उद्याचा नक्की पहा आणि भेटूया पुढच्या.